हाय, हॅलो, नमस्कार. मी पायल आपलं नवीन एका ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. कशा आहात तुम्ही? मस्त असाल, मजेत असाल. पहिल्यांदा तर तुम्हाला श्री स्वामी समर्थ. आणि आज समर्थांना मी नवीन वस्त्र घातले आहेत, तर समर्थांचं रूप इतकं छान दिसतंय. खरंच असं छान वस्त्र घातल्यावर. आणि आता मी देवांनाही माझ्या डोक्यात आहे की पांडुरंगांनाही शिवावं, विठ्ठल रुक्मिणीला. तर बघू आता, एकादशी येणारच आहे, तर तेव्हा मी शिवेल. आणि असं वस्त्र घातल्यानंतर तुम्हाला जवळून दाखवलं मी समर्थांची मूर्ती, तर अशी छान दिसते. आणि बाळकृष्णांनाही मी शिवणार आहे वस्त्र. आणि आता चातुर्मास चालू होणार आहे. आता एकादशी आपली आषाढी एकादशी येणार आहे देवशयनी. तर त्या देवशयनी एकादशीपासून आपल्याला भगवान विष्णूंची पूजा करायची असते. देवशयनी एकादशीपासून ते देवउठणी एकादशी म्हणजे आषाढी एकादशीपासून कार्तिकी एकादशीपर्यंत आपल्याला ही सेवा करायची असते. भगवान विष्णूला आहे ना गाय खूप प्रिय आहे, त्यामुळे ना आपल्याला ही सेवा करायची आहे. आणि ही विष्णुदेवांची सगळ्यात प्रिय अशी, अतिशय प्रिय अशी व्रत आहे, म्हणजे त्यांना खूप आवडतं आणि त्याचे लाभही खूप जास्त आहेत. तर खूप सिंपल आहे, गाईला महत्त्व दिलं आहे. तर मी आता गाईचा साचा होता माझ्याकडं, तर अगोदर मी गाईचा चित्र हे केलं आहे आणि नंतर हा एक गाईच्या पायांचं म्हणजेच गोपद्म आहेत आणि हे तर हे 30 गोपद्म आहेत. तर हे याची आपल्याला रांगोळी काढायची. जर तुमच्याकडे रांगोळी नसेल ना तर तुम्ही हातानेही काढू शकता, पण आता सगळं सोपं झालं आहे, आपल्यालाही वेळ नसतो तेवढा, त्यामुळं अशा साच्याने काढू शकतो. आणि लाकडी साचाही मिळतो आणि हा साचाही मिळतो. तर लाकडी साचे खूप महाग आहेत आणि हे फक्त 15 रुपयाला मिळतं तुम्हाला बाजारात. तर कुठं 20 कुठं 15 असं मिळेल. तर आता मी 15 रुपयालाच आणला आहे. आणि आता बघा, रांगोळी काढताना आहे ना आपण जसं लाकडी साच्यात काढतो ना तशीच काढायची, म्हणजे व्यवस्थित येते. नाही तर म्हणतात प्लास्टिकच्या ह्याच्यातून व्यवस्थित येत नाही, पण माझी खूप छान आली. तर अशी माझी पद्माची रांगोळी काढून झाली आहे. गाईपाशीही मी 2 गोपद्म काढले आहे, समईचे काढले, असं छान काढलं आहे. आणि याच्यावर आपल्याला हळदी कुंकू व्हायचं आहे, अक्षदा व्हायची आहे, दीप धूप लावायचा आहे आणि आपल्याला रोज साखर ठेवायची.
तुम्हाला जागा नसेल तर तुम्ही छोटीशी काढू शकता, तुळशीपाशी काढू शकता, नाहीतर दरवाजात काढू शकता. फक्त हे व्रत आहे ना 4 महिने आपल्याला करायचं असतं. जर तुम्हाला प्रॉब्लेम असेल तर तुम्ही ते 4 दिवस नाही करायचं, नाही तर घरातील कुणाकडून तर करून घ्यायचं. पण ह्या व्रताचे लाभ एवढे आहेत ना, आणि आपण रांगोळी काढल्या तसंही हळदी कुंकू वाहतोच, अक्षदा वाहून फक्त नैवेद्य आपल्याला ठेवायचा आहे. आणि याचं उद्यापनही सोपं आहे. तुम्ही एखाद्या सुवासनेला बोलवून ओटी भरू शकता, हळदी कुंकू देऊ शकता आणि खीर देऊ शकता. जर आपल्याला जमत असेल तर तुम्ही जेवू घालू शकता. एवढं साधं सरळ व्रत आहे आणि तुम्ही नक्की करू शकता. आपल्या घरात सुख शांती येण्यासाठी आपण असे छोटे छोटे उपाय तर केलेच पाहिजे. आणि या व्रताचे ना लाभ खूप जास्त आहेत आपल्या मुलाबाळांसाठी, आपल्या संसारासाठी. तर महिलांसाठी म्हणलं तर आपलं अखंड सौभाग्य राहतं, आपल्या कुटुंबाचे ना वाईट शक्तीपासून रक्षण होतं, परत मुलाबाळांचे कल्याण होते आणि घरामध्ये सुख शांती लाभते आपल्याला. आणि जेथे आपण विष्णुदेवांची सेवा करतो ना तिथे लक्ष्मी ही असते. त्यामुळं आपण जर विष्णुदेव जिथे विष्णुदेव असतात तिथे लक्ष्मी येतेच त्यांच्या मागे असं म्हणलं जातं. त्यामुळं आपण विष्णुदेवांची ही 4 महिने सेवा केली तर त्याचं फळ नक्की मिळते. आणि अजून एक सेवा आहे, मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगेल, तीही खूप सोपी आहे, तुम्ही तेही करू शकता आणि हीही करू शकता. याच्यातून आपल्याला खरंच खूप मनशांतीही मिळते. आणि आता माझी पूजा करून झाली आहे देवांची सकाळी. आणि सकाळच्या टिफिनचं खूप काय करायचं हे चाललं असतं, रोजच नवीन काहीतरी द्यायचं, काहीतरी मुलांना जे खातात तेच करायचं असं चाललेलं असतं. नाहीतर मग टिफिन खात नाहीत. त्यामुळं मग सकाळी लवकर म्हणलं आज सोयाबीनची भाजी करू, का आता खूप दिवस झालं केलीच नव्हती त्यामुळं. आणि सोयाबीनची भाजी मी कशा पद्धतीने माझी पद्धत तुम्हाला दाखवते. तर आज अगोदर आहे ना मी सोयाबीन गरम पाण्यात भिजवून घेतलं, थोडंसं मीठ टाकलं, कारण चव लागत नाही, नाही मीठ टाकलं तर. मीठ टाकलं तर असं मिठाचं पाणी त्याच्यामध्ये सोक होतं, त्यामुळं मग थोडंफार त्याचं टेस्टमध्ये बदल येतो. त्यामुळं मग मी मिठाच्या पाण्यात त्याला भिजवते 10 मिनटं. शिजवून घेत नाही कारण परतले खूप कसं तर होतं ते, फक्त भिजवून घेते. आणि इथं मी थोडंसं भाजून घेते पहिल्यांदा, त्यामुळं टेस्टमध्ये फरक वाटतो आणि असं रबरसारखं होत नाही, चांगलं खाताना खूप टेस्ट छान लागते भाजून घेतल्यावर. तुम्ही नक्की भाजून घेत जा. ज्या दिवशी नॉनव्हेज नसेल ना आणि आपण शाळेत तर देऊ शकत नाही नॉनव्हेज, पण सोयाबीन अशी भाजी दिली ना तर सगळे आवडीन खाते. आता रिषभचा टिफिन गेला होता, पण तो घरी आल्यावर खाईल, पण सरांना हा टिफिनला जाणार होता, त्यामुळं मग लवकर करायचं. आणि सकाळी मला 9 वाजेपर्यंत तर दोन्हीही टिफिन द्यावे लागतात, त्यामुळं मग लवकर लवकर सगळं सकाळी हो सगळं वेळेत सगळ्यांचं झालं पाहिजे. तर इकडे मी आहे ना तेलामध्ये जिरी मोहरी टाकून कढीपत्ता टाकला, थोडंसं हिंग आणि कांदा टाकून परतायला ठेवलं. आणि आपल्याला टोमॅटो आलं, लसूण आणि कोथिंबीर घेतली आहे आणि थोडीशी मी कढीपत्ता टाकून आपल्याला हे वाटून याच्यामध्ये टाकलं आहे मी. आणि हे टाकल्यानंतर आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि त्याच्यात आपल्या बेसिक मसाले टाकायचे आहेत. आलं <clears throat> आलं थोडंसं जास्त टाकायचं ह्या भाजीला, त्यामुळे चव खूप छान लागते. आणि मी आता कश्मीरी लाल तिखट, हळद, जिरं पावडर थोडीशी टाकली आहे आणि धने पावडर एवढंच टाकलं आहे, तरी पण खूप भाजी चांगली होती. आणि हा घरचा काळा मसाला थोडासा टाकला आहे, आपल्या तिखटपणा लागतो त्यामुळं. तर या मसाल्यामध्ये ना आमच्या गावाकडं खडे मसाले खूप वापरले जातात, त्यामुळं मग मला एक्स्ट्राचे अजून जास्त मसाले टाकायची गरज नाही पडत. हा मसाला टाकला की चव खूप छान लागते. आणि हे बारीक करून घ्यायचं, कारण कसं होतं सगळं आपण थोडंसं पाणी टाकल्यानंतर एवढं भाजी मिळून येत नाही, त्यामुळं मग मी असं माझी ट्रिक वापरते आणि असं आपलं स्मॅशरने ना थोडंसं हलवून घेते. आणि मी भाजीला आहे ना तेल कमी वापरते, त्यामुळं तुम्हाला असं वाटत असेल तेल जास्त नाही वापरत, कारण तेल जास्त टिफिनला द्यायचं म्हणलं की खूप तेलाचं डाग पडतात आणि सरांना अगोदरच तेल जास्त असं तरीदार भाजी नाही आवडत, त्यामुळं मग मी थोडंसं तेल कमीच टाकते. आणि हे इथं मी गरम पाणी टाकते आणि आपल्याला वरून कस्तुरी मेथी ही टाकायची आहे. आणि तुमच्याकडे सोयाचंक छोटे असले तर छोटे घ्यायचे, पण आता माझ्याकडं मी मोठेच आणते, मला मोठेच आवडतात, त्यामुळं मग अशी नॉनव्हेजसारखी भाजी वाटते. आणि तुम्ही वरून कस्तुरी मेथी मी भाजून टाकते, पण आता सकाळची वेळ आहे आणि गडबड खूपच होती, त्यामुळं मग जशी आहे तशीच मी फक्त हाताने चोळली आणि टाकली. आणि वरतून आपल्याला कोथिंबीर टाकायची असते. आणि थोडंसं कांदा भाजताना आहे ना मी मीठ टाकलं होतं, त्यामुळं मग मिठाचा अंदाज घेऊनच टाकायचं, मीठ जास्त नाही टाकायचं, म्हणजे कसं खराट होतं डबल डबल टाकलं ना त्यामुळं. आणि कोथिंबीर टाकून झाली बा, आपलं सोयाबीन आज रेडी आहे आणि खूप टेस्टी झालं होतं. आणि इथे आहे ना आता आपण खूप व्हिडिओमध्ये बघितलं आहे की समईखाली ठेवण्यासाठी पूजेमध्ये असे वस्त्र आपल्याला मिळतात ना बाजारामध्ये, तर माझ्या डोक्यात होतं की चला ट्राय करून बघू, आज वेळही होता थोडासा. तर कधी कधी अशा गोष्टी घरी करून बघितल्या ना खूप म्हणजे आपल्याला होतात पूजेमध्ये, आणि पूजेमध्ये खूप गोष्टी लागतात. तर मी आता हे शिवून घेईल आणि नंतर तुम्हाला दाखवेल, कारण हे मी डेमोसाठी बघते. आणि याच्यात मला मी एक चूक केली की कॅनव्हास नाही घातलं, त्यामुळे एवढं असं कडक बसत नाही. तर याच्यामध्ये नंतरच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला करून दाखवेल की कॅनव्हास घालून, तर तरी पण खूप छान झालं. तर मी दोन्हीकडनंही वेलवेटच वापरलं. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नवीन दिवशी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.
संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून आभार.